नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आरोही क्रिएशनमध्ये मस्त अशी नथ बनवणार आहोत. तर इथे मी नथ बनवण्याच्या आधी असं जॉईंट करून बघते की नथ पूर्ण झाल्यानंतर कशी दिसेल. तर इथे मी अंदाज घेते, नथ छानला वाटली तर पुढं बनवायला सुरुवात करते. तर नथीला लागणारे साहित्य घेतलेले आहेत, टूल्स घेतलेले आहेत, अठरा गेजची तार घेतलेली आहे. अठरा गेजच्या तारेला आधी आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे राऊंड करून घेते, छोटंसं राऊंड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे झिरो पॉईंट तीन एम एमची तार घेतलेली आहे. ती तार आपल्याला अठरा गेजच्या वायरला चांगली पॅक करून घ्यायची आहे, जेणेकरून ते निघू नये. आणि जे टोक राहिलेलं असतं ते शक्यतो बरेच जण कट करतात, पण इथे मी ते टोक कट करत नाही, कारण ते टोक कट केलं तर परत ती तार निसटायला बघते, तर ते टोक नाही कट करत. आणि त्याच्यानंतर जे आपण कुंदन घेतला होता तो कुंदन अठरा गेजच्या तारेमध्ये जात नाही आहे, म्हणून मी झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेमध्ये टाकून त्याला चांगलं असं पॅक करून घेते. तर त्याला आपल्याला चार ते पाच वेळेस राऊंड करून घ्यायचं आहे आणि तार जी आहे ती चांगली खेचून ओढायची आहे, छोटीवाली झिरो पॉईंट तीन एम एमची तार खेचून ओढायची. त्याच्यामुळे काय होतं की नथ आपली लूज पडत नाही, नथ आपली एकदम फिटिंगमध्ये बसते. तर इथे हे तार घेतलेली आहे ओढून, तुम्ही बघू शकता. ही पूर्ण झाल्यानंतर नथ खूप छान दिसते. आणि त्याच्या आधी आपण लावून बघितली होती की नथ ही कशी दिसते, त्यानुसार आपण बनवायला घेतली. आणि बनवताना जर दुसरी कोणती आयडिया आलीच तर त्याच्यात आपण थोडेसे चेंजेस देखील करतो, पण शक्यतो चेंज होत नाही, जसं आपण घेतलेलं आहे तसंच बनवून घेते. आणि इथं हे पाच कुंदन वापरून एक फूल बनवलेलं होतं, तर ते फूल आता छान असे इथं जॉईंट करायचं आहे. तर हा कुंदन वेगवेगळा येत होता सेपरेट, तर इथे पाच कुंदनचा एक फ्लावर बनवला आणि तो आपल्याला असा अटॅच करायचा आहे, त्याला छान असा अटॅच करायचा आहे. इथे बघत बघू शकता तुम्ही, दिसत असेल खूप मस्त असा त्याचा कलर आहे. आणि त्याच्यानंतर खाली एक क्रिस्टलचा व्हाईटवाला मणी टाकलेला आहे. तो मणी टाकून झाल्यानंतर एक कुंदन टाकते. त्या कुंदनचं टोक जे आहे ते खालच्या साईडला केलेलं आहे आणि तर अशा प्रकारे त्याला पॅक करून घ्यायचं आहे. खूप मस्त अशी नथ दिसणार आहे. जसं आपण वरती पॅक केलं होतं तसंच खाली देखील हा कुंदन पॅक करून घ्यायचा आहे.
आणि त्या तारेमध्ये आता लॉरियल्स टाकून घेतलेले आहेत, एक ऑरेंज आणि दोन मोती असे दोन टाकून घेतलेले आहेत. मोतीचे दोन लॉरियल होते आणि ऑरेंजचे एक लॉरियल होतं. तर अशा प्रकारे ते लॉरियल्स टाकून आपल्याला छान असं पॅक करायचं आहे. आणि राहिलेली जी तार आहे ती कट करायची नाही, त्यालाच खालच्या साईडला असं गुंडाळत जायचे, त्याने म्हणजे फिनिशिंग देखील परफेक्ट येते आणि दिसायला देखील ते खूप छान दिसतं. आणि आता आपल्याला नथेचा आकार द्यायचा आहे थोडा थोडासा करत. अशी देखील नथ पूर्ण होते, परंतु मला याला आणखी थोडंसं काहीतरी चेंज कर म्हणून मी इथं नंतर क्रिस्टल टाकून घेतले. तुम्ही बघू शकता जे आपण फ्लावर बनवलं होतं त्याच्या साईडला क्रिस्टल टाकून घेतलेत आणि नथेचा आकार देऊन असं जी तार आपली एक्स्ट्राची आहे ती कट करून घ्यायची आणि जी झिरो पॉईंट तीनची होती ती देखील कट करायची आणि त्याला थोडंसं टक करून घ्यायचं जेणेकरून ते टोचणार नाही. आणि शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे, नाकाला देखील टोचणार नाही. आणि त्याचा फायनल लुक बघू शकता, खूप अमेझिंग.